राज्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालात काँग्रेसने तब्बल 13 जागांवर झेप घेतली आहे. 2019 मध्ये महाराष्ट्रात फक्त एक उमेदवार जिंकलेल्या काँग्रेसने 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 13 जागांवर बाजी मारली. काँग्रेसच्या या विजयाचा जल्लोष 1.5 महिन्यांहून अधिक काळ राहिला, पण या जल्लोषाला ब्रेक लागला तो विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर. या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला खरा, पण तरीही आमदारांनी केलेल्या क्रॉस वोटिंगमुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. या निवडणुकीमध्ये काँग्रेसची 7 मतं फुटली आहे, हे खुद्द प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं. त्यामुळे राज्यात एकच चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे काँग्रेस हायकमांडकडून क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर होणारी कारवाई काय असेल. मागच्या 5 वर्षात पक्षविरोधी काम करण्याची काँग्रेसमध्ये ही काही पहिलीच वेळ नाहीये. अनेक प्रसंगांमध्ये काँग्रेसच्या काही जणांनी विरोधी पक्षांना किंबहुना भाजप पक्षाच्या उमेदवारांना छुपी मदत केल्याच्या घटना महाराष्ट्रात याआधी देखील घडल्यात. त्यामुळे काँग्रेस फुटली तर ते भाजपच्या इच्छेनुसार फुटणार का, अशा चर्चांना आता वेग आलाय. आता या चर्चा सुरू होण्यामागची कारणं काय आहेत? तर काँग्रेसमधील अनेक आमदार किंवा नेते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजप पक्षामध्ये प्रवेश करणार का, ज्यांची चर्चा सुरू आहे असे काँग्रेसचे नेते भाजपमध्ये आत्तापर्यंत का गेले नसतील? त्यामागे भाजपचा प्लॅन बी काय असू शकतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडली असली तरी नेहमी चर्चेत असलेल्या काँग्रेस विधिमंडळ पक्षात कोणतीच फूट पडलेली नाही. अशोक चव्हाणांसारखा मोठा नेता पक्ष सोडून जात असताना देखील एकाही आमदाराने त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला नाही. काँग्रेसमधला एक मोठा गट आज ना उद्या नक्की बाहेर पडणार आहे अशा 2 वर्षांपासून चर्चा सुरू होत्या, पण अजूनही काँग्रेस अधिकृतरित्या फुटलेलीच नाहीये. अधिकृतरित्या म्हणण्याचं कारण एवढंच आहे की काँग्रेसमध्ये राहून काही आमदारांनी भाजपला पोषक अशी भूमिका घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याची सुरुवात झाली होती ती 2022 मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीपासून. इथूनच काँग्रेसची मतं फुटण्याची सुरुवात झाली होती. या निवडणुकीत काँग्रेसने चंद्रकांत हंडोरे आणि भाई जगताप या दोघांना उमेदवारी दिली होती. हंडोरे यांना काँग्रेसच्या आमदारांनी मतं द्यायची आणि भाई जगताप यांच्यासाठी दुसऱ्या पक्षातील आमदारांची मदत घ्यायची अशी व्यूहरचना ठरली होती. पण झालं उलटं. हंडोरे यांच्या वाट्याची मतं भाई जगताप यांच्याकडे वळवण्यात आली आणि हंडोरे यांचा पराभव झाला. इथंही काँग्रेसची मतं फुटल्याचं बोललं गेलं. या निवडणुकीचा अहवाल देखील काँग्रेस हायकमांडकडे पाठवण्यात आला होता, पण पक्षविरोधी काम करणाऱ्या आमदारांवर कोणतीच कारवाई झाली नाही. ही तीच निवडणूक होती ज्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील राजकारणाचं संपूर्ण चित्रच बदललं होतं. याच निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी बंड करून सरकार स्थापन केलं होतं. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून पायउतार व्हावं लागलेलं. आता वेळ होती एकनाथ शिंदेंच्या सरकारच्या विश्वासदर्शक ठरावाची. विश्वासदर्शक ठरावावेळी काँग्रेसचे जवळपास 11 आमदार गैरहजर होते. यामध्ये तत्कालीन काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री ashok chavan यांचा देखील समावेश होता. बरं, फक्त ashok chavan एकटेच नव्हते तर विजय वडेट्टीवार, जिशान सिद्दीकी, धीरज देशमुख आणि इतर 7 आमदार सभागृहात उशिरा पोहोचल्यामुळे त्यांना विश्वासदर्शक ठरावाला उपस्थित राहता आलं नाही आणि मतदान देखील करता आलं नव्हतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एका हाती बहुमत मिळवत महाविकास आघाडीला जोरदार धक्का दिला होता. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी गैरहजर राहून अप्रत्यक्षपणे आम्हाला मदत करणाऱ्या अदृश्य हातांचा मी आभारी आहे असं म्हणत काँग्रेस फुटीच्या चर्चांना हवा दिली. यानंतर तब्बल 2 वर्षांनी म्हणजेच 12 जुलै रोजी विधान परिषदेची निवडणूक लागली आणि त्यातही काँग्रेसच्या आमदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मदत केल्याचं समोर आलं. आता 5 महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी ashok chavan यांनी लोकसभेच्या तोंडावरती काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. तेव्हा असं बोललं जात होतं की अशोक चव्हाणांच्या सोबत किमान 10 ते 12 आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील, पण तसं काही घडलंच नाही. नांदेडचे विधान परिषदेचे माजी आमदार अमरनाथ राजूरकर सोडता कोणताही मोठा नेता किंवा आमदार खासदार चव्हाणांसोबत गेलाच नाही. कदाचित हाच भाजपचा खरा प्लॅन असावा. तसंही सरकारकडं पुरेसं संख्याबळ होतं, त्यात काँग्रेसच्या आमदारांना भाजपमध्ये यायचं असेल तर आधी आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला असता. जर आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला असता किंवा तो दिला असता तर तिथं पोटनिवडणूक होण्याची शक्यताही फार कमी होती. म्हणजेच आमदारांना लोकसभेपूर्वी पक्षात घेणं धोक्याचं ठरलं असतं. भाजपमध्ये येऊनही त्या नेत्यांचा फायदा झालाच नसता आणि तोच फायदा काँग्रेसमध्ये राहून त्या आमदारांचा करून घ्यायचा असाच कदाचित भाजपचा प्लॅन असावा. जे आमदार 2022 मध्ये फुटले होते त्यापैकीच काहीच आमदार यावेळी पुन्हा फुटले असल्याची चर्चा आता सुरू आहे. काँग्रेसमध्ये असलेले चव्हाण समर्थक आणि भाजपमध्ये प्रवेशासाठी इच्छुक असलेले काही आमदारांची नावं यात समोर आली आहेत. काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधान परिषदेमध्ये काँग्रेसचे 5 ते 6 आमदार फुटणार असं विधान या निवडणुकीच्या आधीच केलं होतं, पण गोरंट्याल यांच्या वक्तव्याकडे काँग्रेस नेत्यांनी दुर्लक्ष केलं आणि जे व्हायचं होतं तेच घडलं. ज्या आमदारांची मतं फुटली त्या आमदारांमध्ये sulbha khodke, जिशान सिद्दीकी, hiraman khoskar, jitesh antapurkar, मोहन हंबर्डे अशा आमदारांची नावं घेतली जात आहेत. यातले बहुतांश आमदार हे अशोक चव्हाणांच्या गटातले असल्याचं बोललं जात आहे आणि म्हणूनच ashok chavan भले एकटे भाजपमध्ये गेले असले तरीही भविष्यात ते नक्कीच काँग्रेसला मोठं खिंडार पाडू शकतात ही भीती काँग्रेसला आधीपासूनच होती आणि तसंच विधान परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान दिसून आलं. काँग्रेसच्या काही आमदारांनी पक्षाचा आदेश झुगारून महायुतीला मदत केली खरी, पण यावेळी क्रॉस वोटिंगची दखल काँग्रेसने गांभीर्याने घेतल्याचं दिसून येत आहे. ज्या आमदारांनी पक्षविरोधी काम केलं अशा आमदारांची ओळख पटवून त्यांची यादी हायकमांडकडे पाठवण्यात आली असल्याची माहिती नाना पटोले यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. बरं, फक्त माहिती नाही तर त्यांच्यावर कारवाई करण्याची विनंती देखील पटोलेंनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. आता अशा चर्चा आहेत की ज्या आमदारांवरती काँग्रेसकडून कारवाई होईल अशा आमदारांना महायुतीमध्ये स्थान दिलं जाईल आणि त्यांना त्यांच्या मतदारसंघातनं उमेदवारी दिली जाईल असा शब्द दिल्याच्याही चर्चा आता सुरू आहेत. आता या सगळ्या वर्तमान काळातल्या घडामोडींसोबतच तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीबद्दलही बोलणं तितकंच गरजेचं आहे. विधानसभेच्या दृष्टीने सकाळ माध्यम समूहाने एक सर्वे केला होता, ज्यामध्ये महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल असं सांगण्यात आलंय. पक्षनिहाय पाहायचं झाल्यास 1 नंबरला काँग्रेस, 2 नंबरला शरद पवारांची राष्ट्रवादी आणि 3 नंबरला उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी महाविकास आघाडीच्या पक्षांची विजयाची क्रमवारी लावली गेली आहे. या सर्वेमुळं लोकसभेच्या धक्क्यातून सावरल्या नसलेल्या भाजपचं पुन्हा एकदा टेन्शन वाढलंय आणि म्हणूनच विधानसभेपूर्वी जिथे जिथे आपली ताकद कमी आहे तिथल्या तिथल्या काँग्रेसच्या नेत्यांना आपल्यासोबत घ्यायचं, गरज वाटली तर त्यांना विधानसभा निवडणुकीत उतरवायचं अथवा त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवायची, असाच प्लॅन भाजपचा असू शकतो. इथे अजून एक शक्यता नाकारता येणार नाही, ती शक्यता म्हणजे जे मध्य प्रदेशमध्ये झालं तसंच महाराष्ट्रात होऊ शकतं. विधानसभेच्या निकालात काय चित्र निर्माण होतंय ते पाहायचंय. जर आपलं सरकार येण्या इतपत आमदार निवडून आले नाहीत तर आपल्या फेवरमध्ये असलेल्या आमदारांना राजीनामा द्यायला लावायचा आणि विरोधकांचं बहुमत कमी करायचं, लागलेल्या पोटनिवडणुकीमध्ये आपल्या आमदारांना निवडून आणायचं आणि स्वतःचं सरकार स्थापन करायचा, असाच प्रयोग मध्य प्रदेशमध्ये झाला होता. 10 मार्च 2020 मध्ये ज्योतिरादित्य सिंधिया आणि त्यांच्यासोबत काँग्रेसच्या 21 आमदारांनी आमदारकीचा आणि काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला. किंबहुना कमलनाथ सरकार गडगडलं होतं, तसाच प्रयोग महाराष्ट्रात देखील होऊ शकतो. आता शेवटचा मुद्दा म्हणजे काँग्रेसची अंतर्गत गटबाजी. लोकसभेमध्ये दिसून आलेली काँग्रेसची गटबाजी विसरून चालणार नाही. त्याचं उदाहरण म्हणजे चंद्रपूरची जागा. विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांनी चंद्रपूर लोकसभेसाठी इच्छुक होत्या, पण दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना काँग्रेसने उमेदवारी देऊ केली. परिणामी विजय वडेट्टीवार नाराज झाले होते. असंच काहीसं घडलं सांगलीमध्ये. सांगलीची जागा आपल्याकडे असावी असं विश्वजित कदमांचं म्हणणं होतं, पण महाविकास आघाडीमध्ये ती जागा ठाकरे गटाकडे गेली. परिणामी विशाल पाटलांनी बंड केलं आणि विजय मिळवला. आता दोन्ही ठिकाणी काँग्रेसचा विजय झाला म्हणून इथले अंतर्गत वाद झाकले गेले, पण असं विधानसभेत होणार नाही. अंतर्गत वाद होतील हे नक्की आहे, फक्त ते वाद सोडवले जातील की वादाचा शेवट हा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून होईल हे येणारा काळच सांगेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, 5 वर्ष न फुटलेली काँग्रेस निवडणुकीच्या तोंडावरती फुटू शकते का? आणि जरी फुटली तर काँग्रेसचे किती आमदार, किती नेते भाजप पक्षामध्ये प्रवेश करतील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.